आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दामिनीताई आपल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी रेसमध्ये आहेत. त्यांचं काम बघून आम्हा सर्वांना असं वाटते की 100% पक्षानं त्याचा विचार करावा आणि 100% त्यांना तिकीट द्यावं आणि आमच्या डोळ्यासमोर होईल तिथपर्यंत येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना आम्हाला आमदार पाहायचं आहे आणि 100% हे आम्ही पूर्ण करू आणि त्याच्या कार्याबद्दल आम्ही सगळ्या लहान ग्रामपंचायतीच्या वतीनं त्याचं स्वागत करतो आणि असं
दामिनीताई दादाराव ढगे यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा, कारण नेता हा सर्व सामान्य जनतेतला असावा. लोकशाही किंवा घराणेशाहीतला नेता जर असेल तर त्याला परमिशन भेटायला परमिशन लागतं आणि जो सर्वसामान्यमधला जो नागरिक असतो त्या नागरिकाला किंवा त्या नेत्याला भेटायला आपल्याला परमिशन लागत नाही. हा या दोन्ही मधला एवढा फरक आहे. त्यासाठी
आमच्या भोकर मतदारसंघामधील दादाराव पाटील ढगे यांचा जो उपक्रम चालू आहे, याच्या अगोदर सुद्धा बरेच वेळी बाळगोपाळाला किंवा जो माणूस एकदम खचलेला आहे त्यांना आधार द्यायचं काम जे आहे ते दादाराव पाटलाच्या माध्यमातून झालेलं आहे. आमच्या गावामधून भरघोस मतदान करण्याचा आम्ही संकल्प करतो. तसेच आम्हीच नसून आमच्या पूर्ण परिसराचा त्यांना प्रतिसाद राहील असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी ऊर्जा देणारं काम, महत्त्वाचं काम, जनसामान्याचं काम समजून घेऊन त्यांनी आमच्या भागामध्ये सुद्धा सामाजिक भरपूर कार्य केलेलं आहे. कोणते विधवा बायाचे मदत, कोणाला अडचण असलेले कामं त्यांनी भरपूर केलेले आहेत. आणि त्यांची मुलगी इंजिनियर दामिनीताई ढगे विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार काँग्रेसचं तिकीट द्यावे आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढं आम्ही सर्वजण त्यांच्या पूर्ण ताकदीशी पाठिंबा देऊ, सामाजिक कार्याला मदत करू आणि असे नेते या मतदारसंघाला आणि राज्याला हवे, हे एवढं बोलतो.
आपला हक्काचा माणूस होणार तर आमदार भूमिपुत्रच इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे, पिंपळ कोठेकर 85, भोकर विभाग सभा मतदारसंघ.